आज आपण तयार करणार आहोत भरलेलं पडवळ. तर इथे मी बघा पडवळ घेतलेलं आहे, मस्त चमचमीत असं भरलेलं पडवळ आज आपण सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. न खाणारे सुद्धा आवडीने खातील. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक पडवळ घेतलेला आहे बघा, ह्याचे असे तुकडे केलेले आहेत, भरपूर लांब होतं हे. आणि आता हे कसं साफ करायचं ते पाहूया. तर ह्याची पांढरी लेअर जी आहे, पांढरं साल जे आहे ते आपल्याला असं सुरीने काढून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हे साफ करून घ्यायचं आहे. तर हे बघा मी हे साफ करून घेतलेलं आहे. असं साफ करून ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता हे पडवळ जे आहे ते मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. तर लांबटसर तुकडे आपल्याला करायचे आहेत. साधारण दीड ते दोन इंचाचे तुकडे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक तुकडे करायचे नाही, नाहीतर मग त्यामध्ये सारण राहणार नाही. त्यामुळे तुकडे अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. पडवळाच्या आतल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे चमचा घ्यायचा आणि चमच्याला उलट दिशेने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्यातला मधला भाग काढून टाकायचा आहे. आता हा भाग जो आहे तो सुद्धा पौष्टिक असतो. ह्या बिया कवळ्या आहेत, जर जून असेल तर मात्र काढून टाका, पण ह्या कवळ्या आहेत त्यामुळे आपण ह्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी पडवळ आता स्वच्छ करून घेतलेलं आहे सगळं. आणि आता हा बियांचा भाग जो आहे तो कवळा असल्यामुळे आपण ह्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला नाही करायचं असेल तर नाही केलं तरी देखील चालेल. मिक्सरमध्ये हे सर्व आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची किती तिखट तुम्ही खाता त्यानुसार घेऊ शकता. इथे दीड ते दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत मी आणि सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्याचं आपल्याला एक ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपण काढून ठेवूया. यानंतर आता इथे मी पॅनमध्ये एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मंद आचेवर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्याचं साल व्यवस्थित निघेल इथपर्यंत आपल्याला मस्त हे मंद आचेवर भाजायचे आहेत अशा पद्धतीने. आता त्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत सुकं खोबरं. तर इथे मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला चांगला रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये काढून आपण ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे थंड करून घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे डाळी, डाळवं ज्याला म्हणतात, अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. ह्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने थोडंसं जाड ठेवायचं आहे. आता इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे दोन चिमूटभर. यानंतर वाटण जे आपण वाटलं होतं मिरचीचं ते वाटण ह्यामध्ये घालायचं आणि हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे.
एक दोन मिनटं आपण हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा मात्र बारीकच चॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरला देखील थोडंसं बारीक करून घेऊ शकता जर चॉपर नसेल तर. आणि आता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर इथे मी मीठ घातलेलं आहे. यानंतर धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, धणे जिरे भाजून त्याची पावडर केलेली आहे, एक चमचा घरचा मसाला घेतलेला आहे, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि असे आपण मसाले घातलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. यानंतर हे सगळं परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि हे मस्त असं परतून घ्यायचं आहे, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि त्यानंतर जे दाण्याचं कूट आपण तयार केलं होतं ते कूट ह्यामध्ये घालायचं आहे. मात्र गॅस आता मी बंद केलेला आहे. हे सर्व कूट आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. यानंतर थोडासा गूळ घालायचा आहे चवीनुसार, तुम्ही किती गोड खाता त्यानुसार. इथे मी साधारण दोन चमचे इतका गूळ घेतलेला आहे. अर्ध्या लिंबूचा रस घालायचा. गूळ आणि लिंबू ह्यामुळे हे सारण जे आहे ते मस्त असं चटपटीत तयार होतं. आता हे सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला आणि हे चांगलं एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी भांड्यामध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. आता हे पडवळ जे आहे ते आपल्याला चांगलं भरून घ्यायचं आहे. ह्या ज्या नळ्या आपण तयार करून ठेवलेल्या आहेत यामध्ये हे सारण जे आहे ते चांगलं भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने चांगलं हे भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त असं हे भरून घेतलं. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व नळ्या भरून घेते आहे आता. आणि सारण जे आहे ते मी परफेक्ट इथे तयार केलेलं आहे. तर आपल्याला किती नळ्या तयार करायच्या आहेत त्यानुसार आपण इथे सारण बनवायचं. अशा पद्धतीने हे सर्व पडवळ मी भरून घेतलेलं आहे. आता काय करायचं, इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आता हे सारण निघू नये म्हणून अशा पद्धतीने हे तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. तर प्रत्येक नळीला मी असं हे लावून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला हे डायरेक्ट फ्राय करायचं असेल तर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता, पण डायरेक्ट फ्राय केल्यामुळे काय होतं, तेल जास्त लागतं आणि शिवाय कधी कधी हे चिवट होतं, कधी कधी कच्चं पण राहतं. त्यामुळे इथे आपण हे स्टीम करून घेणार आहोत. तर मी इथे चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि ह्या नळ्या ज्या आहेत त्या आपण ह्यामध्ये ठेवून द्यायच्या आहे आणि ह्याला आठ ते दहा मिनटं आपल्याला चांगलं हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे भरलेलं पडवळ जे आहे ती चाळणी आपण इथे ठेवून देऊया, यावर झाकण ठेवू आणि ह्याला मस्त वाफेवर शिजवून घेऊ.
आठ ते दहा मिनटं झालेले आहेत. आपण चेक करून पाहूया पडवळ शिजला आहे किंवा नाही. तर बघा, पडवळ जे आहे ते आता शिजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण जर पडवळ शिजवून घेतलं तर ते एकदम सॉफ्ट तयार होतं. आता हे पडवळ जे आहे ते आपण थंड करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला फ्राय करून घेऊया. म्हणजे कमी तेलामध्ये मस्त असं हे फ्राय होईल आणि एकदम सॉफ्ट तयार होईल, चिवट होणार नाही किंवा कच्चंसुद्धा राहणार नाही. तर इथे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर असं पडवळ आपण ह्यामध्ये फ्राय करून घेऊया. तर इथे काही पीस मी ह्यामध्ये ठेवलेले आहेत आणि आता आपण उलट-सुलट करत ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊया. बघा, ह्याला मी मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय केलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. मस्त हे भरलेलं पडवळ अगदी एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या खातील इतकं सुंदर हे पडवळ तयार होतं. याच पद्धतीने मी बाकीचं सर्व पडवळ तयार करून घेतलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता हे पडवळ किती सॉफ्ट झालेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे आणि चपातीसोबत तुम्ही ह्याचा आनंद घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.